नमस्कार मंडळी, कशा आहेत? बरे आहेत ना? बरेच राहा, आनंदी राहा. बरं, आज मी परत तुमच्याशी माझ्या आवडीच्या चित्रपटाबद्दल बोलतो आहे. माझा म्हणजे तुमचाही तो असू शकतो, तुमचाही काय अख्ख्या भारतातच काय तो देशात पण आवडीचा असू शकतो. असा आजचा चित्रपट आहे, त्याच्याबद्दल मी थोडंसं माझं मनोगत व्यक्त करणार आहे. मला थोडंसं असंच सहज गप्पा मारायच्या त्या चित्रपटाबद्दल, आणि तुम्हालाही तो आवडेल. तुमचा आवडीचा चित्रपट असेल, माझाही आहे, आणि तो तुम्ही कित्येक प्रत्येकाने कित्येक वेळेला बघितला असेल, टी व्हीवरती, थिएटरला, म्हणजे सर्वांनीच तो बघितलेला असेल. असा हा चित्रपट आज त्याला पन्नास वर्षे आलेत आणि परत तो रिलीज होणार आहे. त्याचीच थ्री डीमध्ये पण तो आलेला आहे. तर त्या चित्रपटाचं नाव आहे शोले. हो हो हो, गब्बर आ रहा हूँ मैं, शोले. हाच तो शोले ज्याने विश्वविक्रम केला, इतिहास केला चित्रपट सृष्टीमध्ये. असा हा चित्रपट ॲक्शन, कॉमेडी, थ्रिलर आणि संगीतमय असा चित्रपट. एक भयानक डाकू गब्बर, त्याच्या त्याला म्हणजे असंच मध्यंतरी घेऊन त्याच्यावरती बनवलेला हा चित्रपट एकोणीसशे पंच्याहत्तरला रिलीज झाला. त्याचे त्याला डायरेक्ट केलेला म्हणजे त्याचे डायरेक्टेड होते रमेश सिप्पी, आणि त्याला लिहिलं म्हणजे त्याचं लिखाण केलं होतं सलीम जावेद यांनी, आणि त्याचे प्रोड्युसर होते जे पी सिप्पी. हा चित्रपट एकोणीसशे पंच्याहत्तरला म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तरला रिलीज झाला. आता हा सुद्धा एक स्टारर पिक्चर, स्टारकास्ट मोठी असलेला चित्रपट. त्यात धर्मेंद्र, अमिताभ बच्चन, जया भादुरी, हेमा मालिनी, संजीव कुमार आणि या सगळ्यांमध्ये ज्या चित्रपटाची मेन थीम आहे तो म्हणजे गब्बर, म्हणजेच अमजद खान यांनी यांच्या भूमिका यांच्या भूमिकेतून साकारलेला हा चित्रपट म्हणजे शोले, अजरामर पिक्चर आहे. त्या चित्रपटाला संगीत दिलं आहे आर डी बर्मन यांनी.
आणि ह्या म्हणजे चित्रपटातली गाणी आता काय तुम्हाला सांगायची, त्याचे डायलॉग, त्या चित्रपटाची गाणी म्हणजे आता तुम्ही प ओ मेरी महबूबा तुझे जाना है तो जा, त्याच्यानंतर बरेचसे म्हणजे ये दोस्ती हम नहीं छोडेंगे, छोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे, असा म्हणजे हा चित्रपट ह्या गाण्यांनी रचलेला चित्रपट. त्याच्यानंतर म्हणजे महबूबा महबूबा, जब तक है जा जाने जहाँ मैं नाचूंगी, आणि मग असे म्हणजे संगीतमय असलेला चित्रपट आणि सुपरहिट गाणे झालेले चित्र चित्रपट हा. हा चित्रपट जेव्हा एकोणीसशे पंच्याहत्तरला रिलीज झाला, त्याच्यानंतर आमच्या गावी हा चित्रपट लागला आणि आम्ही आम्ही त्याचे चित्रपट शौकीन होते आहेत, पण जुने चित्रपट आम्ही मित्र मित्र असे म्हणजे शेतामध्ये काम करत असताना चला बघायचे, असे एखाद्या आमच्या गावी टांगा फिरायचा किंवा एक असे टेम्पो यायचा किंवा रिक्षा असायची त्यावेळेला. रिक्षा तर नव्हत्याच जास्त, पण एक ते छोटीशा असतात त्या टाईपच्या टांगा, शक्यतो टांगा फिरायचे, त्यात ते माईकवरती बोलायचे की अमुक अमुक पिक्चर लागला, त्याचे चार शो आम्ही बघायला जायचो. तसे आम्ही सगळे मित्र शेतामध्ये काम करत असताना आम्ही तो पिक्चर शेतामध्ये काम करणं असताना म्हणजे मी काय तसा म्हणजे हे नव्हता, अगदी छोटूसा होता. म्हणजे माझी वडील मला हे करायचे, वडील त्यांच्या मित्रांसोबत, म्हणजे ते पण तसे शौकीनच होते वडील माझे पिक्चर बघायचे, तर त्यांच्यासोबत त्यांनी मला घेऊन गेले. त्या टायमाला मला चित्रपट अजिबात काही कळत नव्हतं वगैरे. मग काही दिवसानंतर जेव्हा मला समजायला लागलं, जेव्हा जाणवायला लागलं, त्या टायमाला अरे चित्रपट असं म्हणजे वेळ लागायला लागला की अरे चित्रपट, त्या टायमाला मी सगळ्यात जास्त मला शोले हा चित्रपट आवडला. त्यातले ते डायलॉग मला वाटतं पहिलाच चित्रपट असेल की त्याचे डायलॉगच्या रेकॉर्ड निघालेल्या. माझ्याकडे रेकॉर्ड आहेत, होत्यात माझ्याकडे. मी त्या माझ्याकडे एल पी रेकॉर्डमध्ये जे कोणी जुने असतील त्यांना माहिती असेल, माझ्याकडे आजही एल पी रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड प्लेअर आहे. कधीतरी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये मी ते दाखवणार. तर त्यातली ते गाणे, होली के दिन जब खिल जा, होली आली होळी आली का, हे गाणं तुम्हाला प्रत्येक चॅनलवरती, टी व्ही म्हणा किंवा इतर कोणत्या चॅनलमध्ये किंवा त्याच्यावरती रील्स, याच्यामध्ये हे गाणं येणार म्हणजे येणार. होली के दिन सब मिल जाते, रंगो में रंग खिल जाते, असं. ठीक आहे. तर आणि हा चित्रपट मी जेव्हा बघितला त्यावेळा मला एक चित्रपटाची तर आवड होतीच, पण मला आवडलेला हा एक माझा असा चित्रपट आहे की तो मी बऱ्याच वेळेला बघितला. मीच काय साया, तुम्हीसुद्धा सगळ्यांनी तो बघितलाच असेल, कारण तो पिक्चर बघूसा वाटतो की त्यातले प्रत्येक डायलॉग, कितने आदमी थे, अरे ओ सांबा, किंवा तुम भागने की कोशिश मत करना, किंवा सुरमा भोपाली, जगदीप सुरमा भोपाली. आता त्या चित्रपटामध्ये जे कॉमेडियन किंवा कॉमेडी जी होती ती छोटे छोटे रोल होते, पण आता जगदीप सुरमा भोपाली हे पात्र गाजलं. असरानी, हम अंग्रेज के जमाने के जेलर है हे. तर केष्टो मुखर्जी, अजून असे प्रत्येकाने आपापली बाजू अगदी छानदार रंगवली आहे. आणि त्यात सगळ्यामध्ये जो चित्रपट फिरतो, ज्याच्यावरती कथानक झालेला आहे, गब्बर, गब्बर सिंग, वेगळी म्हणजे ते एकदम ठसून भरलेलं एक काय बोलतात ते एक विलन, गब्बर सिंग डाकू. त्यातल्या त्यात त्या गोष्टीवरती, डाकू याच्या गोष्टीवरती बनवलेला हा चित्रपट. त्याच्यामध्ये मॅकमोहन आणि इथे प्रत्येक कलाकार, म्हणजे त्या पिक्चरचा प प्रत्येक पात्र हे लोकांच्या लक्षात राहिलेले आहे. जसे की सचिन पिळगावकर यांचं पात्र अजून काय ते हेमा मालिनी, बसंती, धर्मेंद्र आणि अमिताभ बच्चन, जय वीरू, जगदीप, सुरमा भोपाली आणि असरानी, जेलर, अजून सांबा लांब असला तरी पण सांबा छोट्या छोट्या रोलमध्ये, कालिया, विजू खोटे कालिया. परत आपण ज्या टायमाला प्रत्येकाच्या तोंडातून ते डायलॉग असे पाठांतर झाले आहेत, छोटे मोठे पण डायलॉग आहे, आओ काशीराम क्या लाए हो, किंवा मेरे आदमी ये दो आदमी, किंवा असे प्रत्येक कितने आदमी थे, किंवा न जाने कहाँ कहाँ से आ जाते, हे प्रत्येक हम अंग्रेज के ज़माने के जेलर है, असे म्हणजे छोटे छोटे डायलॉग किंवा ते मध्येच हमारी जेल में सुरंग किंवा सुरंग लगने वाली है, म्हणजे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक डायलॉग हा पब्लिकचा पाठ आहे. तो पिक्चर जसा चालतो टी व्हीवरती म्हणा किंवा तुम्ही स्वतः पर्सनली, तर आपल्या तोंडातून तो आपोआप असा बोलला जातो की याच्या पुढे हे, जसं आपल्याला त्याच्यामध्ये आपण आपण सहज इन्व्हॉल्व होतो. असा हा सुंदर चित्रपट माझ्या आवडीचा चित्रपट आहे. त्याची गाणी सुरेख आहे, त्याचं संगीत सुरेख आहे, त्याची कथानक सुरेख आहे, त्यातले सर्व कलाकार अगदी छान आहे आणि प्रत्येक डायलॉग हा तुमच्या माझ्या तोंडात बसलेला डायलॉग आहे. असा हा चित्रपट मी कित्येक वेळेला बघितला, कित्येक म्हणजे कित्येक वेळेला, आणि तुम्हीसुद्धा बघितला असेल. माझ्या तर आवडीचा चित्रपट आहे, तुमच्याही असेल. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की मला सांगा आणि माझं चॅनल बघत राहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.